संकटं ही प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. आता मानवी जीवन म्हटलं तर संकटं तर येणारच ना. पण माहिती आहे का, ही जी संकटं असतात ना ती आपल्याला तोडण्यासाठी नाही तर आपल्याला घडवण्यासाठी आपल्या आयुष्यात येत असतात. नमस्कार मंडळी, मी अनफिल्टर्ड वाईफ मॉम पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आज ना खूप आनंदाचा दिवस आहे, कारण निधीची आणि माझी स्कूल सोबत सोबत असणार आहे. तर इथे आम्ही निघालेलो आहोत. भरत आम्हाला सोडणार आहेत. आनंद याच्यासाठी की आमच्या दोघांचा स्कूल टायमिंग आता सेम असणार आहे. आधी निधीचा स्कूल टायमिंग हा 4च तासांचा होता, 9 ते 1, पण आता 8 ते 2 तिचा आणि माझा सेम टायमिंग असेल, तर मी खूप जास्त खुश आहे. तर स्कूलचा दिवस दुपार तशीच गेली. त्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर मी डिरेक्टली किचनमध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसते आहे. तर होतं ना कधी कधी असं की एक दिवस आपल्याला सकाळी खूप छान वाटतं, पण नंतर इतका हेक्टिक दिवस जातो की नकोसं वाटतं. पण मग पुन्हा संध्याकाळी थोडंसं रेस्ट वगैरे केल्यानंतर आपल्याला बरं वाटायला लागलं की पुन्हा आपण उत्साही होतो कामं करण्यासाठी. तर तसंच काहीसं झालं. तर स्वयंपाकाचं म्हणाल तर खूप साऱ्या चपात्या पडल्या होत्या, म्हणून म्हटलं काय करायचं, तर गोड चिखोल्या मी या ठिकाणी करते आहे. तर तुम्ही याला काय म्हणता तर मला नाही माहीत, पण इकडे म्हणजे माझ्या माहेरी तरी याला गोड चिखोल्याच म्हटल्या जातात. तर कढईमध्ये मी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे आणि पोळ्यांचा असं जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरमधनं बारीक वगैरे करायची गरज नाही. 2-3 पोळ्या घ्यायच्या आणि त्याचे असे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर जे पाणी आपण कढईमध्ये ठेवतो त्याला थोडीशी उन्ही आल्यानंतर त्याच्यामध्ये ना गूळ टाकायचा. गूळच त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे ते एक तर ते शिळं असतं त्यामुळे थोडं पचायला थोडंसं जड होऊ शकतं. म्हणजे सकाळच्या पोळ्या आपण संध्याकाळी खातो तेव्हाचं सांगते मी तुम्हाला. बरेच जण संध्याकाळच्या पोळ्या सकाळी खात नाही किंवा सकाळच्या पोळ्या संध्याकाळी पण खात नाही, पण आम्ही सकाळच्या पोळ्या संध्याकाळी खातो. तर मग मी हे बनवत असते. मला तो जो फोडणीचा काला बनवतो ना आपण, फोडणीचा काय म्हणतात त्याला, मनोहारा म्हणतात त्याला, पोह्यांसारखा, ते डायजेस्ट होत नाही, त्याच्याने पित्त ॲसिडिटी होते, त्यामुळे हे मी बनवते. तर गूळ विरघळल्यानंतर गूळ पावडर टाकली तर उत्तम, ती लगेच विरघळते. गुळाचे खडे लवकर विरघळत नाही, मोठे मोठे तुकडे. तर ते विरघळल्यानंतर पोळ्यांचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि छान मस्त त्याला एकजीव होऊ द्यायचं. जास्त वेळाला शिजू नाही द्यावं लागत, कारण आपल्या ज्या पोळ्या असतात ना त्या ऑलरेडी मस्त अशा नरम असतात. म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी कमी होईपर्यंत त्याला मस्त एकजीव होऊ द्यायचं. हा हा हा, इतका मस्त याचा जो सुगंध असतो सगळीकडे पसरतो ना. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडेसे इन्ग्रेडियंट्स आपल्याला टाकायचे आहे, जसं की खोबऱ्याचं खीस, वेलची पावडर हे टाकायचं. काजू बदाम ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही टाकायचे असणार तर नका टाकू. मला खोबऱ्याचं खीस आणि वेलची पावडर प्रचंड आवडते याच्यामध्ये, तर मी हे आवर्जून टाकते, कारण त्याच्याने ना एक वेगळी चव येते. आणि वेलची पावडरने तर कुठलाही गोड पदार्थ एकदम बेस्ट बनतो, त्यामुळे वेलची पावडर ही आपण स्किप न करता टाकलीच पाहिजे. अजून एक इन्ग्रेडियंट मी यात टाकते, तो म्हणजे जायफळ. अगदी थोडंसं जायफळ आपल्याला याच्यात टाकायचं आहे, कारण जिथे गूळ असतो तिथे जायफळ असलंच पाहिजे. आणि रात्रीच्या वेळी खाणार असेल आणि हे जड असेल तर मग आपण हे पचनाच्या हिशोबाने याच्यात जायफळ टाकावंच. त्याच्यानंतर याच्यावर तूप टाकून खायचं, एक नंबर लागतं. आता मी तूप न गरम केलं नव्हतं म्हणून डायरेक्ट बरणीत घेतलं आणि तसंच टाकत होते, तिथे पडत नव्हतं. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आत्ता मी सुट्टीच्या दिवसाची ही पोस्ट करते आहे, मला वाटतं काहीतरी 6-7 जूनचा हा व्हिडिओ असेल, तो मी अटॅच केलेला आहे. तर बरं नसल्यामुळे सुट्टी घेतली, मग इंजेक्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर थोडी तरतरी आलेली होती. मग आता झोपून झोपून अंग दुखायला लागतं म्हणून म्हटलं चला काहीतरी करूया. तर निधीसाठी आता मला स्कूल सुरू झाल्यानंतर असं होतं की कधी कधी लेटही होऊ शकतं यायला, त्याच्यामुळे घरात जर असे पदार्थ, चवमव पदार्थ जर तयार असले ना तर मुलांची भूक भागवण्यासाठी हे खूप उपयोगी पडतात. इवन आपली पण, आपण बाहेरून आल्यानंतर ना संध्याकाळी खूप जोरात भूक लागते, तेव्हा असा चिवडा वगैरे असला ना घरात तर तेवढंच आपल्याला बाहेरचं खाण्यापेक्षा हे असं होऊन जातं घरातल्या घरामध्ये. हे म्हणा, पौष्टिक लाडू म्हणा, अजून भरपूर गोष्टी असतात. आता तर शंकरपाळी आणि ते बनवायला तर माझ्याकडे काही वेळ नव्हता, म्हणून मग मी चिवडाच बनवून ठेवला. त्याचबरोबर आता एखाद्या वेळेस भाजी 2-3 भाजी बनवण्यापेक्षा एकाच भाजीत जर उरकायचं असेल तर चटणी ही ऑप्शनला ठेवते. आता ही फक्त जवस आणि तिळीची चटणी आहे, मी शेंगदाण्याची चटणी नाही बनवली, कारण मी शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवते. वाटलंच कधी तर शेंगदाण्याची चटणी आपण टाकू शकतो, पण आता म्हटलं थोडं जास्त, आता जून महिना थोडा जड जातो, तब्येत कमी जास्त होत असतं, म्हणजे सारखं बरं वाटत नाही, क्लायमेट बरोबर ॲडजस्ट होत नाही, म्हणून म्हटलं थोड्या पौष्टिक गोष्टी आपण पौष्टिक पदार्थ आपण आपल्या आहारात ॲड करायला हव्यात, म्हणून मी तिळीची चटणी आणि जवसची चटणी बनवून घेतलेली आहे. जास्त प्रमाणात तीळ घेतली आणि अगदी थोडंसंच त्याच्यामध्ये जवस घेतलेली होती. मीठ टाकायचं विसरून गेली होती मी, थंड करायला ठेवली आणि म्हटलं नंतर मीठ टाकू, पण ते विसरले आणि डायरेक्ट भरायला लागले. मग मला अचानक आठवलं की अरे आपण मीठ तर टाकलंच नाही, म्हणून अर्धा डब्बा भरला गेल्यानंतर त्यात थोडं टाकलं आणि ताटात जे होतं ना त्याच्यात थोडं मीठ टाकलं. होतं असं कधी कधी वयामानाने.
जोक ऑफ the part. तर आता ही एक चटणी होऊन गेली आणि त्याचबरोबर मी इकडे दाण्याचं कूटही भाजून ठेवलेलं होतं, म्हणजे भाजीला पटकन लावायला होतं, चटणीसाठी हवी असेल तर तेही होतं, म्हणून मी शेंगदाण्याची चटणी नाही बनवली आणि त्याच्यात शेंगदाणे पण ॲड नाही केले चटणीत. तर हे दोघं मी मस्त असं फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता फ्रीज दाखवायचं एक कारण असं की मी फ्रीज पण खूप छान स्वच्छ करून घेतलेलं होतं, त्यामुळे म्हटलं की चला क्लिप ॲड करावी. त्याच्यानंतर मुखवाससुद्धा मी बनवून ठेवलं. थोडंसं शाळेत घेऊन जायलाही मला बरं पडतं डब्बा वगैरे खाल्ल्यानंतर, कारण जर जास्त वेळ काही खाल्लं नाही ना तर डोकं दुखायला लागतं माझं बऱ्याचदा मायग्रेन असल्यामुळे. तर असं थोड्या थोड्या वेळाने काहीतरी म्हणजे चॉकलेट वगैरे खाण्यापेक्षा या पौष्टिक सीड्स जर आपल्या पोटात गेल्या ना तर खूप सारे फायदे आपल्याला होत असतात. आणि तिशीनंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आहारात ॲड करणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी हे बनवून ठेवलं. मीठ लावून सुकवलं होतं उन्हामध्ये, मीठ आणि हळद लावून, काळं आपलं पिंक सॉल्ट, आणि त्याच्यानंतर भाजून घेतलं. त्याचबरोबर भाजीपालाही थोडासा मागवला होता. एवढासा भाजीपाला 100 रुपयाचा आलेला आहे आता. <laughs> किती महागाई ही टोकाला जायची, अगदी थोडं थोडं असलं तरी. तर हा कढीपत्ता थोडासा होता, तो मी छोट्या डब्यात भरला, कोथिंबीर निवडून ठेवली, बाकीची भाजी वगैरे सगळं व्यवस्थित धुवून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे, म्हणजे सकाळी घाई होणार नाही, कारण आता 2 डबे असतात. निधी आणि माझं 7:30ला आवरलं गेलं पाहिजे डॉट, त्याच्यामुळे मी ही सगळी तयारी करून ठेवली, वेळ होता म्हणून, नाहीतर आठवडाभर वेळ मिळत नाही. त्याच्यानंतर दिवसभर आराम केला थोडा, कारण औषधी घेऊन थोडी गुंगी येत होती, त्याच्यामुळे आराम केला. आणि नंतर मग निधीच्या बुक्सला कव्हर लावायचे होते. तिने खूप दिवसभर पाढा लावला, मम्मी कव्हर लावून दे, कव्हर लावून दे. त्याच्यानंतर हे कव्हर लावायला घेतले मी आणि फायनली लावून झाले. आता फक्त स्टिकरवर नाव टाकायचं राहिलेलं होतं. लहानपणाच्या आठवणी ताज्या होतात जेव्हा मुलांना आपण कव्हर वगैरे लावून देतात ना, आणि त्यांच्यासोबत ना वेळ खूप छान जातो. इथेच माझे 2 तास गेले होते, जवळजवळ 7-8, त्याच्यापेक्षा जास्त असतील, 7 ते 8 बुक्स, मला वाटतं 10 बुक्स असतील. आणि त्याच्याबरोबर कवर लावणं, स्टिकर लावणं, प्लस कुठल्या सब्जेक्टला कुठली नोटबुक ते पण आलेलं होतं मॅसेज, तर तेही केलं. तर हे सगळं करत करत 2 तास गेलेले होते माझे. त्याच्यात स्वयंपाक राहिला, जवळजवळ 8:30-9 वाजण्यात आलेले, तरी मी तेच करत होते. मग नंतर हे आले आणि यांनी थोडीशी हेल्प केली मला की तू आता स्वयंपाकाचं बघ, मी करतो. तर हे माझं चाललं होतं. तर आज जेवणामध्ये म्हटलं की काहीतरी इन्स्टंट बनवूया, तर ह्या चायनीज नूडल मी इथे बनवल्या आहेत. एक नंबर झालेल्या, पहिल्यांदा ट्राय केल्यात आणि इतक्या टेस्टी झाल्या होत्या ना की आता घरीच बनवणार हा मी निर्णय या ठिकाणी घेतला. आणि मस्त असं चटपट म्हणजे तोंडाला चव आणणारं आज काहीतरी खाल्लं.
त्याच्यानंतर मी सगळं किचन वगैरे आवरून डिरेक्टली आलेली आहे बेडरूममध्ये व्हिडिओ एडिट करण्यासाठी. इकडे इतकं प्रचंड चिकचिक चिकचिक आणि इतक्या घामाच्या धारा चालतात ना, फॅन सुरू असूनही इतका घाम येत असतो, असं वाटतं की नको नको, असं वाटतं आपल्याला शिजायला ठेवलेलं आहे एखाद्या ठिकाणी.
प्रचंड गरमी आणि प्रचंड उकाडा इकडे जाणवतो आहे. जून स्टार्ट झालेला आहे तरी अजिबात वातावरणात बदल नाही आहे. देव जाणे कसं निघतील अजून पुढचे 2-3 महिने. तर आता मी आत्ता जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तोच व्हिडिओ मी एडिट करते आहे. दिवसभराच्या हेक्टिक शेड्यूलमधनं 2-3 दिवसाचे जे काही मला क्लिप ॲड करू शकते, मी शूट करू शकते, त्या सगळ्या क्लिप एकत्र जोडून मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवते आणि आशा करते तुम्हाला हे आवडत असेल. आणि माझा या व्हिडिओच्या माध्यमातून एक असा उद्देश मी आता ठेवते आहे की कोणाला तरी मोटिवेशन मिळू शकतं याच्यातनं, कारण मी स्वतःलाच मोटिवेट करायचा प्रयत्न करते आहे आणि हा व्हिडिओ बनवणं हा माझा एक आवड आहे. आता काही म्हणाल तर मला आनंद मिळतो हे काम केल्याने. आणि मागच्याच व्हिडिओत मी म्हटली होती की आपल्याला जे आवडतं ना ते करत राहायचं माणसाने, त्याच्याने आयुष्य खूप छान होतं आपलं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.